या Swad Hotelमध्ये मला जेवायला जायचं आहे. बघा, बॅनर बघून तर चमचमीत वाटतं जेवण. पेट्रोल भरा जाऊ का? का मित्रांनो, आज माझ्या ब्लॉगचा 53वा दिवस. तर मित्रांनो, आज कामगार येणार आहेत, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आज ह्याच्यावर 3 थर चढणार आहेत पाड्यांचे लेंटरवर. तर बघूया आज काम कुठपर्यंत होतंय. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मला वरून व्ह्यू दाखवतो मस्तपैकी. आज ऊन पण पडलंय, जास्त थंडी वाजत नाही आहे. हे बघा, ह्याच्यावर सगळीकडे 3 थर येणार आहेत, म्हणजे घराची हाईट 10 फूट होईल आणि 10 फुटावर स्लॅब पडेल. सो माझे ब्लॉग नेहमी बघा, कसं होतंय कसं नाही ते तुम्हाला नक्कीच समजेल. ओके, सो पप्पा आलेत, पप्पांना आज सोडायला पण जायचं आहे. पप्पा निघणार आता गोव्याला. तर आज काय काय होणार आहे ते बघा आणि ब्लॉग एन्जॉय करा. अजून काय कामगार आले नाही आहेत. तर हो, हा का आला? मला बोलवतोय का? अशा गाड्या आत्ताच गेले ते आतमध्ये. सो आता कामाला सुरुवात होईल. सो बघूया. तर मित्रांनो, कामगार आले, त्यांना आता चहा देतोय. सो चहा झाली का?
वरती यायचंय. मारता त्याच्या.
काय ते? पप्पांना मी आता सोडून आलो रेल्वे स्टेशनला. तर आता मी चाललोय घरात. सो आता घरात कामगार पण आलेत, तर त्यांना ते आता वाटतं जेवायला सुटले असतील. आता वाजले आहे 1. सो आपण पण आता घरात जाऊन जेवूया आणि आता पुढं काय काम करणार आहेत ते पाहूया. सो या Swad Hotelमध्ये मला जेवायला जायचं आहे. बघायचं आहे मला काय भेटतं काय नाही ते. एकदा गेलो होतो मी, फक्त लग्न होतं तेव्हा गेलो होतो. दाखवतो तुम्हाला हे.
आहे Swad Hotel. या Swad Hotelमध्ये मला जेवायला जायचं आहे. बॅनर बघून तर चमचमीत वाटतं जेवण. पेट्रोल भरा जाऊ का?
तर मित्रांनो, फायनली आता मी घरी आलोय आणि आता छान काम केलं आणि भरपूर फाड्या आणल्या नाही त्यांनी. बघा आतमध्ये पण आहेत, प्रत्येक रूममध्ये टाकलं नाही आहे फाड्या वगैरे. तर 3:15 झालेत, कामगार येतात म्हणून लवकर जातात, तर ते 4:30ला इथून निघतील. तर आता त्यांना चहा द्यायचे.
का? कट कर. कुठला? नाही रे वाटतं. बघितलाय बघितलाय.
हाताने पाणी मारवतो, लाईट आली आता, तर आता मशीननी पाणी मारतो. तर मित्रांनो, लाईट तर आली होती, येऊन पण गेली लाईट. तर आता लाईट आल्यावर पाणी मारतो, पर्यंत जातो खेळायला.